351 रुपये, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 80, 90, 400 रुपये, 1, 2, 3, 4 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 435 रुपये, बी मार्का. 51 रुपये, 55, 60 रुपये, 70, 80, 90, 400 रुपये, 400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35 रुपये, 440 रुपये, 440 रुपये, बी मार्का. 251, 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70, 75, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 90 रुपये, 390 रुपये राजू. 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 385 रुपये राजू. 351, 400 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 450 रुपये, 51, 52, 55 रुपये, बी मार्का. 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये. न्याय लागते ना. शेतकरी आहे का इथं?
बोललो नाही का, काय असं काम काय बोललं आलं का डायरेक्ट टाकी.
गडबड करू नका, काय गडबड करू नका. चांगले माल चांगलेच कापणार, द्या ना. 300 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 51 रुपये, 52, 55 रुपये, 60 रुपये, 61, 62, 65 रुपये, 70 रुपये, 71, 72, 75 रुपये, 380 रुपये राजू.
351.
351, 400 रुपये, 1, 2, 11 रुपये, 12.
11.
420 रुपये, 21, 22 रुपये, 25, 30 रुपये, 435 रुपये, 435 रुपये सुपर. 351 रुपये, 351, 55, 60 रुपये, 65, 70, 75, 80 रुपये, 90, 400 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15 रुपये, 421 रुपये, 421 रुपये बी मार्का. 351, 400 रुपये, 1, 2, 5, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये, 451 रुपये, 451 रुपये बीमार का. 70 75 रुपये, 80 90 400 रुपये. हो. 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 रुपये, 25 रुपये, 26 27 28 30 रुपये, 431 रुपये, 431 रुपये बीमार का. 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 65 70 रुपये, 75 80 90 रुपये, 400 रुपये, 411 रुपये, 411 रुपये बीमार का. 300 रुपये, 5 10 15 20 रुपये, 30 35 40 रुपये, 45 50 रुपये, 51 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 रुपये राजू. 300 रुपये, 351 रुपये, 52 55 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 75 80 90 रुपये, 400 रुपये, 410 रुपये बी मार्का. 251 300 रुपये, 351 400 रुपये, 1 2 5 10 रुपये, 11 12 15 20 रुपये, 21 22 25 रुपये, 30 रुपये. 30 रुपये, 31 32 35 रुपये, 440 रुपये सुपर. 15 20 रुपये, 25 30 35 40 रुपये, 45 50 रुपये, 70 रुपये, 71 72 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये, 385 रुपये राजू.
एवढं काय टाकून दिलं.
351 रुपये, 52 55 60 रुपये, 70 रुपये, 71 72 75 रुपये, 80 रुपये, 81 82 85 रुपये, 390 रुपये, 390 रुपये राजू. 300 रुपये, 5 10 15 20 रुपये, 25 30 रुपये, 31 32 52 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 61 62 65 रुपये, 70 रुपये, 71 72 75 रुपये, 380 रुपये, 380 रुपये राजू.